तिखोरा ते उंटावद रस्त्याची लागली वाट, अपघाताची संख्या वाढली, अवजड वाहनांमुळे कमकुवत पूल केव्हाही कोसळेल. शहादा तालुक्यातील तिखोरा ते उंटावद या गावांना जोडणारा रस्ता अवजड वाहनांमुळे अत्यंत खराब झाला असून रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता असे सांगणेही कठीण झाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शहादा तालुक्यातील तिखोरा व उंटावद ते प्रभू दत्तनगर या गावांना जाण्यासाठी शासनाने काही महिन्यापूर्वी एक सुसज्ज असा रस्ता तयार करून देण्यात आला होता. मात्र सध्या शहादा प्रकाशा या मुख्य मार्गावरील डामरखेडा या गावाजवळील पुलाचे बांधकाम सुरू असल्यामुळे नंदुरबार जिल्हा प्रशासनाने सर्वच अवजड वाहने शहादा मार्गे वळवण्याचा निर्णय घेतल्यामुळे मध्य प्रदेश व गुजरात राज्यातील हजारो टन माल भरून होणारी वाहतुकीमुळे तिखोरा गावाजवळील एक कमकुवत छोटा पूल असून तो कधीही कोसळू शकतो अशी परिस्थिती आजची या पुलाची आहे. तरीही बिनधास्तपणे ही वाहने याच मार्गाने वावरात असतात. वास्तविक या वाहनांना नंदुरबार जिल्हा प्रशासनाने म्हसावद मार्गाने ये जा करण्याचे आदेश केले आहे. पण अवजड वाहन म्हसावद मार्गे न जाता सरळ सरळ तिखोरा मार्गे चालक आपले वाहने घेऊन जात असल्यामुळे काही महिन्यापूर्वी तयार झालेला हा रस्ता अत्यंत खराब झाला असून रोजच्या मार्गावर लहान मोठे अपघात होत आहेत. अवजड वाहनांची संख्या वाढल्यामुळे गावकरी हैराण झाले आहेत. मात्र प्रचंड प्रमाणात खराब झालेला हा रस्ता नंदुरबार जिल्हा प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचे समजते. आज पावत या रस्त्याची कोणतीही दुरुस्ती नंदुरबार प्रशासनाने केलेली नाही. या रस्त्यावर अवजड वाहने वापर करू नये याकरिता तिखोरा गावाजवळ पोलीस पथके तैनात करण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. लवकरच गावकरींमार्फत यासाठी आंदोलन करण्यात येणार असल्याचे समजते. गावकरी EXPRESS NEWS, जगन ठाकरे, मुख्य संपादक, शहादा.